आपलं जसजसं वय वाढतं तसतशा अनेक समस्या सुरू होतात. जसं की वाढत्या वयाबरोबर हाडांची जी घनता असते ती कमी होते, हाडं ठिसूळ होतात, त्यामुळे अंगदुखी, सांधेदुखी सुरू होते. दुसरं म्हणजे की हार्मोनल इम्बॅलन्स झाल्यामुळे केसांचं पांढरेपणा वाढतो किंवा केस गळती वाढते, तसेच आपलं वजन वाढतं, मूड स्विंग्स होतात, कधी उदास वाटतं, कधी खुश वाटतं, चिडचिडेपणा वाढतो. तसेच आपल्याला वजन वाढल्यामुळे आळस, थकवा लवकर जाणवायला लागतो, तसेच कोणत्याही कामात आनंद वाटत नाही आणि थायरॉईडचे प्रॉब्लेमसुद्धा या काळामध्ये सुरू होतात. थायरॉईडच्या प्रॉब्लेमबरोबरच आपली मासिक पाळी अनियमित होते आणि त्यामुळे बायकांना बराच शारीरिक आणि मानसिक त्रास होतो. याच त्रासातून जर तुम्हाला आराम पाहिजे असेल तर खास हा व्हिडिओ त्यासाठी आहे आणि म्हणूनच मी खास तुमच्यासाठी अगदी साधे सोपे घरगुती नैसर्गिक उपाय घेऊन आलेले आहे, जेणेकरून तुम्हाला घरच्या घरी ते करता येतील आणि नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. प्रश्न पहिला की हाडं मजबूत करण्यासाठी जी हाडांची घनता कमी झालेली आहे, कॅल्शियमची कमतरता कमी झालेली आहे, व्हिटॅमिन डीची कमतरता कमी झालेली आहे, त्यामुळे हाडं ठिसूळ होऊन तुम्हाला सांधेदुखी किंवा अंगदुखीचा त्रास होत असेल तर काय करता येईल? एक तर तुम्ही तुमच्या डाएटमध्ये व्हिटॅमिन डी आणि कॅल्शियम रिच पदार्थांचा समावेश करायचा आहे. दूध, दुधाचे पदार्थ ज्याच्यामध्ये अगदी मुबलक प्रमाणात कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी असतं. ज्या लोकांना दूध, दुधाचे पदार्थ जमत नाही अशा लोकांनी सोया मिल्क किंवा सोया पनीर किंवा दही, लोणी, ताक यांचं समावेश करून घ्यायला हवा. तिळगुळ किंवा राजगिरा, नाचणीची भाकरी जेवणामध्ये समाविष्ट करून घ्यावी. तसेच तुम्हाला तुमच्या आहारात मशरूमचा समावेश केला तर नक्कीच व्हिटॅमिन डी आणि कॅल्शियमची कमतरता भरून काढण्यास मदत होईल. दुसरा साधा उपाय म्हणजे की रात्री झोपताना एक कपभर गाईच्या दुधामध्ये थोडंसं तूप टाकून, गाईचं तूप टाकून, एक अर्धा चमचा गाईचं तूप टाकून कोमट दूध आपल्याला हळदीबरोबर घ्यायचं आहे रात्री झोपताना 30 मिनटं आधी. दुसरा उपाय म्हणजे करता येईल आपल्याला की शतावरी कल्प दुधामध्ये मिक्स करून त्याबरोबर तुम्ही त्याच्यात जायफळ किंवा विलायची पूडसुद्धा घालू शकता. तिसरा उपाय अगदी फुकट, त्याच्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला रोज सकाळी कोवळ्या उन्हामध्ये सूर्यप्रकाशात तिळाचं तेल लावून बसायचं आहे. 15 ते 20 मिनटं सावळ्या लोकांनी किंवा ज्यांचा रंग घवाळ आहे अशा लोकांनी 15 ते 20 मिनटं बसायचं आहे आणि जे लोक गोरे आहेत त्यांनी 10 मिनटं अगदी पुरेसे आहेत सकाळच्या कोवळ्या उन्हात बसण्यासाठी. तिळाचं तेल लावून मात्र बसायचं आहे. चौथा उपाय म्हणजे आपल्या जेवणामध्ये हिरव्या पालेभाज्यांचा समावेश करायचा आहे, डाळींचा समावेश करायचा आहे, ड्रायफ्रूटचा समावेश करायचा आहे. दुसरं तुम्हाला भोपळ्याच्या बिया, जवस बिया, सब्जा सीड किंवा तुम्ही तुळशीच्या बिया खाऊ शकता, त्याने सुद्धा तुम्हाला नक्कीच मदत होईल. तुम्हाला शेवग्याच्या शेंगा माहिती असतील त्याची आठवड्यातून दोनदा भाजी करून खा किंवा त्याचं सूप करून तुम्ही नक्कीच घेऊ शकता, ज्याने तुमच्या हाडांची घनता वाढण्यास मदत होईल.
दुसरी महत्त्वाची समस्या जी प्रामुख्याने दिसते ती म्हणजे थायरॉईडशी रिलेटेड असणारे आजार. थायरॉईडमध्ये म्हणजे स्पेशली हायपोथायरॉइडिझममध्ये आपलं T3 T4 कमी झालेलं असतं, त्यामुळे आपली पचनक्रिया मंदावते, आपलं मेटाबॉलिझम वीक होतं, त्यामुळे जेवण पचत नाही, कॉन्स्टिपेशन होतं, केस गळणं, हार्मोनल इम्बॅलन्स होणं, मासिक पाळी अनियमित होणं अशा समस्यांना आपल्याला सामोरं जावं लागतं. तर काय उपाय करता येतील? एक तर आपल्याला वजन जर वाढलेलं असेल, कॉन्स्टिपेशन असेल तर रोज सकाळी एक ग्लास कोमट पाण्यामध्ये एक अर्धा लिंबू पिळून ते पाणी उपाशीपोटी घ्यायचं आहे. उपाय दुसरा, एक चमचा खडीसाखर, एक चमचा धने पावडर आणि एक चमचा तुम्हाला जिरे पावडर घ्यायचे आहे. धन, जिरं, खडीसाखर हे तुम्हाला समप्रमाणात घेऊन एक ग्लास पाण्यामध्ये ते मिश्रण मिक्स करून रात्रभर ठेवायचं आहे आणि सकाळी ते पाणी गाळून प्यायचं आहे उपाशीपोटी. त्यामुळे तुमचं पित्त कमी होईल, तुमचा वात शांत होईल आणि तुम्हाला नक्कीच फ्रेश वाटेल. तुमच्या शरीरातील पाचन प्रक्रिया जी मंदावलेली आहे ती सुरळीत होण्यासाठी मदत होईल, कॉन्स्टिपेशनच्या त्रासापासून आराम मिळेल, ॲसिडिटी कमी होईल आणि वजन कंट्रोल करण्यासाठीही नक्की मदत होईल. दुसरं म्हणजे की धन, जिरं, खडी साखर उन्हाळ्यात घेतलं तर अतिशय त्याचा फायदाच होणार आहे, उन्हाळीचा पण त्रास याने नक्कीच कमी होणार आहे. तिसरा उपाय आपल्याला करता येईल ते म्हणजे आपल्याला अश्वगंधा अर्धा चमचा अर्ध्या कप दुधातून रोज दुपारी किंवा रात्री झोपताना घ्यायचा आहे. किंवा तुम्ही चौथा उपाय असा करू शकता, शतावरी आणि अश्वगंधा मिक्स करून एकत्र घेऊ शकता. आणखी एक करण्यासारखा उपाय म्हणजे रोज रात्री झोपण्यापूर्वी तुम्ही एक अर्धा चमचा त्रिफळा चूर्ण घेऊन अर्धा कप कोमट पाण्यातून जर नियमितपणे घेतलं तर तुम्हाला बद्धकोष्ठता म्हणजे कॉन्स्टिपेशनपासून होणारा त्रास नक्कीच कमी होईल, तुमची बॉडी डिटॉक्स होण्यासाठी नक्कीच त्याची मदत होईल आणि तुमचं हार्मोनल संतुलन व्यवस्थित राहण्यासाठी त्याचा फायदा होईल. आणि रात्री झोपताना तुम्ही तिळाच्या तेलाने तळव्याला मसाज करायला विसरू नका, त्यामुळे तुमची झोपही चांगली होईल. तिसरी समस्या म्हणजे केस गळणे किंवा अकाली केस पांढरे होणे. या समस्येसाठी काय करता येईल? एकतर लाईफस्टाईल मॉडिफिकेशन करायचं आहे. जेवणाच्या सवयी, झोपण्याच्या वेळा या नियमितपणे व्यवस्थित पाळल्या पाहिजेत. उशिरा झोपणं, उशिरा उठणं ह्या सवयी टाळायच्या आहेत, ज्यामुळे तुमचं हार्मोनल संतुलन बिघडणार नाही. तर आता हेअरफॉलसाठी आपल्याला काय करायचं आहे, सौम्य प्रकारचे शॅम्पू असतील तेच वापरायचे आहेत. आपण आयुर्वेदिक पद्धतीने जर विचार केला तर शिकेकाई, रिठा, आवळा असं आपण त्याचं मिश्रण करून घरगुती शॅम्पू तयार करू शकतो किंवा आयुर्वेदिक आपण सौम्य प्रकारचे शॅम्पू यूज करू शकतो. दुसरं करता येईल तुम्हाला की मेथी दाणे एक चमचाभर मिक्सरमधून फिरवून घ्यायचे आहेत, त्याच्यामध्ये अर्धी वाटी दही मिक्स करून त्याचं चांगलं मिश्रण करून आपल्या केसांना ते लावायचं आहे. हा मेथी आणि दह्याचा हेअर पॅक आपल्याला अर्धा ते 20 मिनटं कमीत कमी ठेवायचा आहे आणि त्यानंतर थंड पाण्याने किंवा कोमट पाण्याने आपल्याला हेअर वॉश करायचा आहे.
आणखी करता येईल ते म्हणजे तुम्ही केसांना जर तेल लावत असाल, आठवड्यातून दोनदा कमीत कमी आपल्याला तेल लावायलाच हवं केसांना. तर तेल लावण्यासाठी तुम्ही आयुर्वेदिक कुठल्याही चांगल्या कंपनीचं तेल वापरू शकता किंवा तुमच्याकडे ते अवेलेबल नसेल तर घरगुती जे पॅराशूटचं खोबरेल तेल आहे ते घेऊन त्याच्यामध्ये आपण मुठभर कढीपत्ता टाकून त्याचं जे मिश्रण आपण बॉईल करून जर घेतलं आणि कोमट तेल जर आपल्या हलक्या बोटांनी म्हणजे स्काल्पला मसाज केला तर नक्कीच आपला हेअरफॉल कमी होणार आहे आणि आपल्या केसांची घनता वाढण्यासाठी नक्कीच फायदा होणार आहे. त्यामुळे हा एक तुम्ही उपाय करू शकता. दुसरं आपल्याला करायचं आहे ते म्हणजे आपल्या डाएटमध्ये सीजनल फ्रूट्स जी आपल्याला आता मार्केटमध्ये अवेलेबल आहेत अशी फळं आपल्याला घ्यायची आहेत. दुसरं म्हणजे की तुम्ही डाळींचं प्रमाण तुमच्या जेवणामध्ये वाढवायचं आहे, होल ग्रेन्स आपल्याला वाढवायचं आहे, जेणेकरून आपल्याला प्रोटीनची पण कमतरता होणार नाही. ड्रायफ्रूट्स तर तुम्ही घेणारच आहात अशी मी अपेक्षा करते. चौथा प्रॉब्लेम म्हणजे हार्मोनल इम्बॅलन्स. हार्मोनल इम्बॅलन्स हा जसं जसं आपलं वय वाढतं तसा तो वाढत जातो, त्यामुळे मासिक पाळी अनियमित होते, अंगावरून कमी जास्त जायला लागतं, वजन वाढतं. यासाठी आपल्याला काय करता येईल? त्यासाठी आपल्याला एक तर मी सांगितल्याप्रमाणे की लाईफस्टाईल मॉडिफिकेशन, 8 ते 10 ग्लास पाणी पिणं, बैठी जीवनशैली असेल आपली, सिडेंटरी लाईफस्टाईल असेल तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, स्वतःसाठी 30 मिनटं तरी आपल्याला काढायचं आहेत. डेलीचं आपलं वॉकिंग किंवा एक्सरसाइज, फिजिकल ॲक्टिव्हिटी अर्धा तासाची तरी असायलाच हवी. दुसरं म्हणजे 8 ते 9 तास कमीत कमी आपल्याला झोप मिळावी, घ्यायलाच हवी. आता घरगुती उपायामध्ये काय करता येईल? आपल्याला ग्रीन टी आपण वापरू शकतो, तसेच आपल्याला अश्वगंधा, शतावरी कल्प आपण घेऊ शकतो. तसेच याचबरोबर हार्मोनल इम्बॅलन्समुळे मानसिक संतुलन बिघडतं, चिडचिडेपणा वाढतो, तणाव वाढतो, स्ट्रेस वाढतो, तसेच आपल्याला एकटेपणाची जाणीव होते, राग पटकन येतो, कशातही मन लागत नाही, अतिशय थकल्यासारखं वाटतं, कोणाशीही बोलावं वाटत नाही, आपण एकलकोंडे होऊन जातो किंवा आपल्याला मूड स्विंग्स बऱ्याच प्रमाणात बघायला मिळतात. आणि याच्यातून जर बाहेर पडायचं असेल तर आपल्याला मानसिकरित्या कसं स्ट्रॉंग होता येईल त्यासाठी तर योगा, मेडिटेशन, प्राणायाम करायचंच आहे, परंतु जी परिस्थिती तुमच्यासमोर आहे तिला स्वीकारात्मक आणि सकारात्मक दृष्टिकोनातून बघायचं आहे. उदाहरण देते, आता 10वी 12वीची एक्झाम असेल किंवा काही प्रॉब्लेम आपल्यासमोर आला असेल, आता एखादी गोष्ट आपल्याला सपोज आता एक्झाममध्ये जमली नाही, पेपरमध्ये आपल्याला एखादा प्रश्न म्हणजे सुचला नाही, त्याचं उत्तर लिहिता आलं नाही, तर आपण काय करतो, बऱ्याच वेळेस वयाच्या 40 नंतर काय होतं किंवा बऱ्याच वेळेस जे लोकं डिप्रेशनच्या फेजमध्ये जात असतात त्यांची मेंटॅलिटी काय असते, ते स्वतःला ब्लेम करायला लागतात, मीच कुठेतरी कमी पडलो, माझंच काहीतरी चुकलं, मी अभ्यास नीट केला नाही म्हणून मला हा प्रश्न सोडवता आला नाही आणि त्यामुळे तो डिप्रेशनमध्ये जातो. याच उलट जर आपण असा विचार केला की अरे हा प्रॉब्लेम तर पोर्शनमध्येच नव्हता, हे वाचायचंच राहिलं माझं, नाहीतर मला नक्कीच जमलं असतं. ते वाचलं असतं तर मी सहजरित्या सोडवलं असतं आणि काय अगदी सोपं होतं, हे मी वाचलंच नाही. याला जर मी स्वीकारात्मक आणि सकारात्मक दृष्टीने पाहिलं तर हा प्रॉब्लेम आपल्याला क्षुल्लक वाटतो आणि म्हणूनच आपल्याला कोणत्याही प्रकारचा मानसिक त्रास होत नाही. म्हणजेच हा प्रॉब्लेम अगदी छोटासा आहे. आपण कुठल्या नजरेने त्याच्याकडे बघतो हेच आपल्याला कारणीभूत ठरतं की आपण डिप्रेशनमध्ये जाणार आहोत किंवा आपलं मानसिक संतुलन बिघडवून घेणार आहोत. म्हणून आपल्याला सकारात्मक आणि स्वीकारात्मक दृष्टीने विचार करायचा आहे. पाचवा प्रॉब्लेम म्हणजे की आपली त्वचा कोरडी निस्तेज होणं, हा खूप मेजर प्रॉब्लेम आहे. यासाठी कारणं काय आहेत तर एक तर वाढत्या वयानुसार आपली रक्तामध्ये जी इस्ट्रोजन नावाचं हार्मोन असतं, जे स्त्रीत्व टिकून ठेवण्यासाठी जे हार्मोन असतं इस्ट्रोजन, ते कमी कमी व्हायला लागतं आणि त्यामुळे आपली त्वचा ड्राय, कोरडी आणि निस्तेज व्हायला लागते. त्यासाठी उपाय काय करता येईल? एक तर आपल्याला आपलं लाईफस्टाईल मॉडिफाईड तर करायचंच आहे, फिजिकल ॲक्टिव्हिटी वाढवायची आहे. आपल्याला रोज 8 ते 10 ग्लास कमीत कमी पाणी घ्यायचंच आहे, जेणेकरून आपल्या शरीरातील हायड्रेशन मेंटेन राहील आणि त्वचा कोरडी पडणार नाही. तुम्ही चांगल्या प्रतीचं मॉइश्चरायझर वापरू शकता. ज्या लोकांना मॉइश्चरायझर घेण्यासाठी पैसे नसतील किंवा अफोर्ड करू शकत नाही, अशा लोकांनी साधं खोबरेल तेल जरी आंघोळ करताना लावलं तरी नक्कीच आपली त्वचा मुलायम किंवा स्मूथ होणार आहे. दुसरं आपल्याला करता येईल ते म्हणजे की तुम्ही बदामाचं तेल किंवा गुलाबाचं पाणी, रोज वॉटर चेहऱ्याला लावू शकता जर ड्रायनेस खूप वाढला असेल. कुठल्याही प्रकारचं कॉन्सन्ट्रेटेड फॉर्ममधले असलेले फेस वॉश, केमिकल रिच असलेले आपल्याला वापरायचे नाही, त्याने ड्रायनेस वाढतो. साबण जे मार्केटमध्ये आहेत अवेलेबल, जसे की लक्स, संतूर वगैरे, अशा साबणांमुळे तर खूप ड्रायनेस वाढतो. कमी केमिकल असलेले सॉफ्ट ऑइल बेस आपल्याला आयुर्वेदिक साबण वापरायचा आहे आंघोळीसाठी. दुसरं करता येईल ते म्हणजे रात्री झोपताना गाईच्या तुपाचे 2 थेंब एक एक नाकपुडीमध्ये सोडायचे आहेत, त्याने नक्कीच फायदा होईल ड्रायनेस कमी करण्यासाठी. तिळाचं तेल तळव्यांना लावायचं आहे. मॉइश्चरायझर नसेल जमत तर खोबरेल तेल लावून रात्री आपण झोपू शकतो, जेणेकरून ड्रायनेस कमी होईल. आणखी म्हणजे चेहऱ्यासाठी आपण कोरफडचा वापर करू शकतो. आपण कोरफड मध एकत्र करून चेहऱ्याला लावू शकतो, त्यामुळे तुमचा ड्रायनेस कमी होईल. रोज वॉटर खूप अतिशय चांगलं आहे, गुलाबाचं पाणी आपण म्हणूयात, त्याचा नक्कीच फायदा होणार आहे चेहऱ्यासाठी. तर तुम्हाला हे उपाय कसे वाटले नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काळजी घ्या आणि परत एकदा तुम्हाला महिला दिनाच्या खूप खूप माझ्याकडून शुभेच्छा. बाय.